सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
म्हसरूळ येथील अपघातात जानोरीच्या शेतकऱ्याचा मृत्यू. दिंडोरी तालुक्यातील जानोरी येथील शेतकऱ्याचा म्हसरूळ या ठिकाणी विंगर गाडी व मोटरसायकल यांच्यामध्ये समोरासमोर धडक झाल्याने या अपघातात शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला असून जानोरी गावावर शोककळा पसरली आहे. सविस्तर वृत्त असे की जानोरी येथील शेतकरी विलास दामू काटे वय वर्ष त्रेपन्न हे म्हसरूळ येथे राहत होते. ते म्हसरूळवरून जानोरी येथे आपली शेती करण्यासाठी म्हसरूळ ते जानोरी रोज ये जा करत असताना मंगळवार दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास म्हसरूळवरून जानोरीकडे येताना वाहन क्रमांक एम ए झिरो दोन एफ जी अकरा पंचवीस विंगर या मोटर कारने भरधाव वेगाने जाताना विलास काटे यांच्या दुचाकीला धडक दिल्याने विलास काटे यांचा अपघात होऊन ते जमिनीवर कोसळले व त्यातच ते मृत्युमुखी पावले. याबाबतची माहिती जानोरी येथे वाऱ्यासारखी पसरून शोकाकुल वातावरण निर्माण झाले होते. या अपघात प्रसंगी पी एस I Sachin Madrupkar यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रभाकर सोनवणे, संजय गवारे, विजय विधाते अधिक तपास करीत आहेत. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या Deola News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.